म्हणतो शक्यच नाही. मला सांगा, गावातली पाईपलाईन जर करू लागली आपण, आपली घरची पाईपलाईन, तर उदाहरणार्थ कुठे धोंडे जर असले तर आपण काय करता, जेसीबीनं भुजू देणार त्याला, माती टाकून भुजिता आधी आणि मग धोंडे पडतात. इथं काहीच नाही, जेसीबीनं धाड धाड धोंडे पडले आणि ते तर दोन अडीचा पाईप मोठं ढवल पडलं तर फुटते. आणि आता तर धोंडे पडले होते, त्याचा काय किती जागी चुरा झाला असं विचार करा. आणि मोठे वाहने गेलेले प्रत्येक जागी फसलेले असतात, तिथं चुरा झाली असेल पाईपलाईन. आणि तिला चेक तरी केले काय? मला सांगा, तुम्ही टाकीचंच काम कंप्लीट झालं नाही तर पाईपलाईन गावानं कसं काय आतरू दिलं तुम्ही?
त्याला जेसीबी आपल्या जेजेएम ची सेपरेट ग्रामसभा घ्यायचीच आहे आपल्याला.
हा? आणि मग आता मला सांगा, आता हे जलजीवन योजना झाली, मला तर माहिती आहे आता 10-15 वर्ष तर आपल्यासाठी पाईपलाईन आतरून पाणी गावाला पियाला भेटेल म्हणून शक्यता तर नाहीच. हा, नाही की?
या योजनेतूनच करावं लागणार.
हा, करावं लागत होतं की मग आता तर आता काय करावं लागणार?
करावं लागणार.
आमचं काम झालं कंप्लीट म्हणून त्यांनी बिल उचलून चांगले टामटूम झाले असतील.
नाही.
आता ग्रामपंचायतला काय भेटले याच्याशी काय मला काय माहित नाही, त्याच्याविषयी तुम्ही काय म्हणल्या नाही. हा?
त्याला आपण कागद दिल्याशिवाय बिलच भेटत नाही.
सुरुवात झाली. आता प्रत्येक जण म्हणणार आहे. आता आमच्यासारखं म्हणलं की वाकड्यात घाले म्हणाले.
नाही, नाही, नाही.
हा? हा?
ऐकून घ्या की. आपण जेजेएमला बिल आला.